Beed Citizen live update.
Police अधीक्षक नवनीत कावत यांनी जिल्ह्यातील सर्वच प्रकारच्या अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांना आदेश दिले असून आज बीड शहरातील पालवन चौक, धानोरा रोड येथून दोन वाळूचे टेम्पो व एक ट्रॅक्टर जाणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाल्यानंतर आज सकाळी पालवन चौक या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीने कारवाई करत दोन टेम्पो व एक ट्रॅक्टरसह 32 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. बीड शहरातून अवैधपणे वाळूची तस्करी होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शेख उस्मान यांना मिळाली होती. आज सकाळी पालवन चौकात टेम्पो क्रमांक MH 04 EY 6892 व MH 04 BU 8442 व एक विना नंबरचे ट्रॅक्टर अवैध वाळू तस्करी करत असल्याचं स्थानिक गुन्हेच्या निदर्शनास आले. तात्काळ तीनही गाड्यांवर कारवाई करत टेम्पोसह ट्रॅक्टर जप्त करत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आणण्यात आले असून बीड तहसीलदार यांना याची माहिती देण्यात आली आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक व अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख, एपीआय जोनवाड, तुषार गायकवाड, घोडके, राजू पठाण, महेश जोगदंड, पीएसआय खेडकर यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.